ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा तिचा जागर न्यूज.
खासदार पुत्र कृष्णराज महाडिक यांनी उमेदवारीचा अर्ज भरला, पण 24 तासाच्या आतच त्यांनी माघार देखील घेतली. खासदार पुत्राची नेमकी झेप कुठंपर्यंत आहे आणि त्याचा नेमका मास्टर प्लॅन पुढचा काय आहे हे जाणून घेऊयात. नमस्कार, मी अर्पणा आणि तुम्ही पाहताय नेहमीप्रमाणे तिचा जागर न्यूज. पश्चिम महाराष्ट्रात लक्षवेधी ठरलेली खासदार पुत्र कृष्णराज धनंजय महाडिक यांची महापालिका निवडणुकीची झेप अर्ज भरण्यापूर्वीच थांबली. वर्षभरापूर्वी विधानसभेसाठी आणि आत्ता महापालिकेसाठी अशा दोन्ही वेळी थांबावे लागलेल्या कृष्णराज यांचा छावा असा उल्लेख करून खासदार धनंजय महाडिक यांनी तो दोन पावले मागे आला आहे मोठी झेप घेण्यासाठी असं म्हटलं आहे. त्यामुळे कृष्णराज यांची पुढील झेप कोणती असणार याची राजकीय वर्तुळात चांगली चर्चा सुरू आहे. देशात राज्यात दीर्घकाळ सत्तेत राहिलेल्या काँग्रेसच्या नेत्यांची घराणेशाही हा वादाचा केंद्रबिंदू बनला होता. गेल्या 11 वर्षात देशात आणि राज्यातही महायुतीचा प्रभाव राहिला. या कालावधीत काँग्रेस राष्ट्रवादीमधील अनेक प्रमुख नेत्यांनी महायुतीत प्रवेश केल्यानंतर तिथेही त्यांची घराणेशाही सुखनैव नांदू लागली. शिवाय भाजप शिंदे सेनेतही घराणेशाहीचा पगडा वाढल्याने लोकसभा विधानसभा निवडणुकीवेळी जोरदार टीका झाली. टीकेचा रोख लक्षात घेऊन भाजपने महापालिका निवडणुकीसाठी लोकप्रतिनिधी नेत्यांच्या कुटुंबात उमेदवारी द्यायची नाही असा निर्णय घेतला. त्यांचा परिणाम कोल्हापूरातही दिसून आला. जिल्ह्यात महाडिक घराण्याचा गेली 25 वर्ष लौकिक आहे. महाडिक यांचा सोलापूर जिल्ह्यात साखर कारखाना आहे. सांगली जिल्ह्यातील वाळवा तालुक्यात गट कार्यरत आहे. कोल्हापुरात महादेवराव महाडिक, अमल महाडिक हे दोघे पितापुत्र आमदार झाले. धनंजय महाडिक दोनदा खासदार झाले. धनंजय महाडिक यांनी राजकीय वारस पुढे आणण्याचे प्रयत्न ठेवले. त्यांचे विश्वराज हे पुत्र मोहोळ तालुक्यातील साखर कारखान्याचे अध्यक्ष आहेत. कनिष्ठ सुपुत्र कृष्णराज हे प्रसिद्ध यूट्यूबर आहेत. समाज माध्यमातून मिळणाऱ्या निधीचा वापर सामाजिक कार्यासाठी करीत असल्याने युवकात ते लोकप्रिय आहेत. आंतरराष्ट्रीय रेसिंग स्पर्धेत युवा व्यवस्थेत अनेक बक्षिसं त्यांनी मिळवलेली आहेत. महापालिका निवडणुकीसाठी भाजपची यादी जाहीर होण्याच्या आधीच कृष्णराज यांनी वाजत गाजत उमेदवारी अर्ज दाखल केल्यावर कोल्हापुरात त्यांची जोरदार चर्चा होऊ लागली, पण त्यांनी अर्ज लगेचच मागे घेतला. शिंदे सेनेचे आमदार राज्य नियोजन मंडळाचे कार्यकारी अध्यक्ष राजेश क्षीरसागर अस्वस्थ झाल्याचे वृत्त आहे. महापालिकेत गेली अनेक वर्ष महिला महापौर आरक्षण राहिलं आहे. यंदा ते खुले झाले तर महापौर पदाच्या स्पर्धेत कृष्णराज यांचा क्रम वरती लागण्याच्या शक्यतेने क्षीरसागर चिंतित होते. त्यांनाही पुत्राला महापौर करण्याचे वेध लागले आहेत. अशातच भाजपच्या कार्यकर्त्यांमधील असंतोष उफाळून आला. भाजपच्या सामान्य कार्यकर्त्यांनी केवळ सतरंजा उचलण्याच्या आणि नेत्यांच्या मुलांना आयती उमेदवारी मिळणार का असा रोकडा सवाल थेट नेत्यांना केला गेला. समाजमाध्यमात त्यावरून काहूर उठले. अशा अनेक कारणांमुळे कृष्णराज यांचे उमेदवारी वादाच्या गर्दीत सापडली.